गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण करण्यासंदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या निर्णयामुळे संपूर्ण क्षेत्रात भयावह स्थिती निर्माण झाली आहे. राज्य शासनाने लक्षावधी शिक्षक व त्यांच्या कुटुंबियांच्या भवितव्याचे रक्षण होण्यासाठी पुनर्विलोकन याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यासह राज्य सरकारच्या अधिकारात शिक्षकांना संरक्षण देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी शासनाकडे केली आहे. शिक्षक अभियोग्यता परीक्षा पूर्ण करण्याच्या न्यायालयाच्या निर्णयामुळे निर्माण झालेल्या स्थितीवर विचार करण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या राज्य कार्यकारिणीची आभासी बैठक मंगळवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी संपन्न झाली. सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधींना न्यायालयाच्या निर्णयामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीबाबत माहिती देऊन शिक्षकांच्या संरक्षणासाठी लक्ष घालण्याचे आवाहन बैठकीच्या माध्यमातून करण्यात आले व शिक्षक समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या जिल्ह्यात लोकप्रतिनिधींकडे संपर्क साधण्याचा निर्णय आभासी सभेत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याध्यक्ष विजय कोंबे होते, तर राज्यनेते उदय शिंदे यांनी मार्गदर्शन केले. सर्व राज्य कार्यकारिणीचे पदाधिकारी, विभागीय पदाधिकारी, राज्य कार्यकारिणी विभागीय आणि जिल्हा शाखाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. शिक्षक पात्रता परीक्षेच्या संबंधाने निर्माण झालेल्या परिस्थितीत राज्य शासनाने सामाजिक व मानवीय दृष्टीने विचार करून योग्य निर्णय घेण्याच्या मागणीसाठी शिक्षक समितीच्या माध्यमातून मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे यांची भेट घेण्यात आली. शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी केले. यावेळी नामदेव जांभवडेकर, रुपेश गरुड, धीरज हुंबे, शशांक आटक, सुशांत मरगज, निलेश ठाकूर, सचिन सावंत, संतोष कुडाळकर, प्रसाद वारंग, आप्पा सावंत, दिनेश जंगले, संतोष कांबळे, नेहा मोरे, दर्शना हुंबे, ऋतुजा जंगले, विनीता शिरसाट, कविता बुचडे आदी उपस्थित होते. जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग 2 मधून बनावट प्रमाणपत्राच्या आधारे लाभ घेणाऱ्या तसेच अन्य अनियमितता करणाऱ्या शिक्षकांवर आणि प्रमाणपत्र देणाऱ्या यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती छत्रपती संभाजीनगर जिल्हा शाखेच्या वतीने 22 सप्टेंबर पासून मराठवाडा विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात येत आहे, अशी माहिती शिक्षक समितीच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा शाखेचे अध्यक्ष विजय साळकर व जिल्हा सरचिटणीस रणजित राठोड यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यवतमाळकडून नामदार अशोक उईके, मंत्री, आदिवासी विकास, महाराष्ट्र शासन यांना निवेदनाद्वारे पांढरकवडा, झरी जामणी आणि घाटंजी तालुके आदिवासी उपाययोजना क्षेत्र म्हणून घोषित करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी शिक्षक समितीचे जिल्हा नेते नानासाहेब नाकाडे, जिल्हाध्यक्ष पुंडलिकराव लेकलवार, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र उमाटे, 109 पतसंस्थेचे अध्यक्ष महेश सोनेकर, जिल्हा उपाध्यक्ष राधेश्याम चेले, जिल्हा कोषाध्यक्ष ओमप्रकाश पिंपळकर, जिल्हा ऑडिटर सुनील भोयर, जुनी पेन्शन जिल्हा उपप्रमुख समीर डाखोरे, पुंडलिक बुटले, संचालक अभिजित ठाकरे, विजय दुर्गे, दीपक चांदोरे, शिक्षक समितीचे घाटंजीचे शरद सोयाम, घाटंजी शाखेचे कार्याध्यक्ष राजेंद्र बोबाडे, विनोद ढाले, शैलेश निबुदे, विनोद कोंगलवार, संदीप पडगिलवार, संजय पोहनकर, दिलीप राठोड आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य कोषाध्यक्ष नंदकुमार होळकर यांच्या नेतृत्वात पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाने पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी संजय नाईकडे व उपशिक्षणाधिकारी संजय शिंदे यांची भेट घेऊन बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करणे तसेच शाळा, विद्यार्थी व शिक्षकांच्या विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. यावेळी पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे सरचिटणीस संदीप आप्पा जगताप, कार्याध्यक्ष बाळासाहेब लांगी, उपाध्यक्ष विश्वनाथ कवले, पुणे शिक्षक समिती जिल्हा पतसंस्थेचे संचालक प्रताप शिरसाट, इंदापूर शिक्षक समितीचे भारत बापू ननावरे, दौंड शिक्षक समितीचे आजीनाथ खेडकर उपस्थित होते. नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत राज्यातील असाक्षरांची परीक्षा रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली आहे. 21 सप्टेंबर रोजी पितृमोक्ष अमावस्या असल्याने असाक्षर प्रौढ परीक्षेला उपस्थित राहणार नाहीत. त्यामुळे सदर परीक्षा पुढे ढकलण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्याचे शिक्षण आयुक्त सच्चिंद्र प्रताप सिंग आणि योजना विभागाचे शिक्षण संचालक कृष्णकुमार पाटील यांच्याकडे केली आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.